नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, saakar forum आपलं हार्दिक स्वागत आहे. आज आपण युने U N D P United Nations Development प्रोग्रामचा जेंडर सोशल नॉर्म इंडेक्स दोन हजार तेवीस याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. हा अतिशय महत्त्वाचा इंडेक्स आहे आणि जे आपली समाज कल्याण अधिकारी तसेच इतर बहुजन मागास कल्याण अधिकारी जी बॅच चालू आहे त्यामध्ये पण हे लेक्चर तुमचं अपलोड केलं जाणार आहे. तसेच मागच्या टेस्टला यावर प्रश्न होता हे मी सांगू शकतो. ओके, टेस्टवरून आपली जी आहे ती समाज कल्याण अधिकारी याची टेस्ट सिरीज सुरू झालेली मित्रांनो. ओके, काल पहिली टेस्ट झालेली आहे. ही टेस्ट तुम्हाला Saakar forum S double A K R Saakar forum या ॲपवर उपलब्ध आहे. त्यामुळे तुम्हाला अगोदर saakar forum ॲप डाउनलोड करायचं आहे आणि त्यामध्ये saralseva सेक्शनमध्ये जाऊन टेस्ट सिरीज तुम्हाला घ्यायची. कारण आता तुम्ही अभ्यास करतायत, पण अभ्यास करता करता सोबत टेस्ट सोडवणं हे तितकंच महत्त्वाचं आहे, कारण ती टेस्ट तुमच्या अभ्यासाला एक व्यवस्थित दिशा देईल की प्रश्नांचा प्रश्न कुठल्या दिशेने येत आहेत, कुठल्या डायरेक्शनने येत आहेत, आपल्याला किती डेप्थमध्ये वाचावं लागणार आहे हे तुम्हाला टेस्टमधून कळणार आहे. ओके, सो सरळ सेवामध्ये ती टेस्ट आहे, ती घेऊ शकतात. काही अडचण आल्यास तुम्हाला सगळ्यांना नंबर माहिती आहे, तरी पुन्हा एकदा सांगून ठेवतो, double eight zero six seven nine eight nine आणि नाईन नाईन. ओके, हा नंबर आहे. ओके, सो चला आता कामाला लागूया. युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम यांनी जून दोन हजार तेवीसमध्ये हा इंडेक्स प्रसिद्ध केलेला आहे. दोन हजार चोवीसचा इंडेक्स अजून आलेला नाही आहे मित्रांनो. त्याच्यामुळे आपल्या परीक्षेच्या दृष्टीने हा अतिशय महत्त्वाचा ठरतो, कारण याच्या ज्या फाइंडिंग्ज आहेत याच्या ज्या फाइंडिंग्ज आहेत त्याच्यामध्ये महिला कल्याण याचा जो विचार केला आपण, महिलांचा समा स सहभाग, महिलांचा समावेश, मै वुमन एम्पॉवरमेंट आपण म्हणतो, तर ते खऱ्या अर्थाने किती प्रमाणात झालंय आणि कसं व्हायला पाहिजे याच्यामध्ये आपल्याला तफावत आढळून येते. <clears throat> मग ती तफावत काय आहे आणि ती तफावत का आहे हे आपल्याला बघणं क्रमप्राप्त ठरतं, बरोबर आहे. तर यानुसार पूर्वग्रह दूषित लैंगिक सामाजिक नियम हे लैंगिक समानता प्राप्त करण्याच्या दिशेने होणाऱ्या प्रगतीमध्ये अडथळा आणत आहेत आणि मानवी हक्कांचे उल्लंघन करत आहेत. हा या इंडेक्सचा काय आहे निष्कर्ष आहे मित्रांनो, बरोबर आहे. म्हणजे अगोदरपासून आपल्या समाजामध्ये असलेले काहीतरी पूर्वग्रह दूषित जे लैंगिक नियम आहे त्याच्यामुळे लैंगिक समानता, ज्याला आपण इंग्लिशमध्ये जेंडर इक्वॅलिटी म्हणतो, काय म्हणतो, जेंडर इक्वॅलिटी, जेंडर इक्वॅलिटी आणण्यामध्ये हे काय करतायत, अडथळा ठरतायत आणि याच्यामुळे मानवी अधिकारांचं काय होतंय मित्रांनो, उल्लंघन होतंय. <clears throat> हे कोण सांगतंय? युनायटेड नेशन्स डेव्हलपमेंट प्रोग्राम याचा जेंडर सोशल नॉर्म इंडेक्स दोन हजार तेवीस. त्याच्यामध्ये काही त्यांनी की फाइंडिंग्स दिलेले आहेत. ह्या findings V V I M P आहेत, लक्षात ठेवा. V V I M P लिहितोय मी, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, बरोबर आहे. त्यामुळे तुम्ही लिहून घ्या, ह्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. यातली ठळक बाबी काय आहेत? U N D पीने स्त्रियांबद्दल लोकांच्या दृष्टिकोनांचा चार आयामांमध्ये म्हणजे चार पार्टमध्ये मागोवा घेतला आहे. त्यातलं पहिलं आहे राजकीय दृष्टिकोन, बरोबर आहे, शैक्षणिक दृष्टिकोन, आर्थिक दृष्टिकोन आणि शारीरिक अखंडता. तर यातल्या काही महत्त्वाच्या ज्या आहेत त्या फाइंडिंग्ज आहेत. त्यातलं पहिलं फाइंडिंग आहे, जवळपास नव्वद टक्के लोक अजून पण महिलांविरुद्ध एक तरी पूर्वग्रह, महिलांविरुद्ध एक तरी पूर् पूर्वग्रह त्यांच्या मनामध्ये आहे असा हा अहवाल सांगतो. किती? नव्वद टक्के लोक, नव्वद टक्के लोक अजून पण महिलांविषयी कुठला ना कुठला पूर्वग्रह आपल्या मनात ठेवून आहेत. पंचवीस टक्के लोक मानतात, हे आकडे लक्षात ठेवा, नव्वद टक्के पंचवीस टक्के हे महत्त्वाचं आहे. हे आकडे काय करतील, फक्त उलटे करून देतील इथे तुम्हाला प्रश्न विचारताना, मग तुम्ही कन्फ्युज होऊन जाल. तुम्ही म्हणाल मी नव्वद पण ऐकले आणि पंचवीस पण ऐकले. पण नव्वद टक्के लोक हे मानतात की त्यांच्याविषयी, त्यांच्या मनामध्ये महिलांविषयी कुठला तरी एखादा पूर्वग्रह आधीपासून आहे. पंचवीस टक्के लोक मानतात की पुरुषाने आपल्या पत्नीला मारहाण करणे योग्य आहे, बरोबर आहे. म्हणजे हा इंडेक्स सांगतोय बरं, मी नाही सांगत आहे. पंचवीस टक्के लोक मानतात की पुरुषाने आपल्या पत्नीला मारहाण करणे योग्य आहे. पत्नीला पतीला पत्नीला मारहाण करणे योग्य आहे का पत्नीने पतीला मारहाण करणे योग्य आहे, हा वादाचा मुद्दा असू शकतो. पण आज पण जर आपल्या समाजामध्ये आपण जिथे प्रोग्रेसिव्ह विचार म्हणजे आधुनिकीकरण असं आपण म्हणतोय, त्या ठिकाणी अजून पण पंचवीस टक्के लोकांची मानसिकता अशी आहे की महिलांना मारलं तरी काही फरक पडत नाही, जी चुकीची मानसिकता आहे माझ्या दृष्टिकोनातून. त्यानंतर लैंगिक सामाजिक नियमांमध्ये जास्त पूर्वाग्रह असलेल्या देशांमध्ये संसदेतील महिलांची उपस्थिती अल्प आहे. म्हणजे ज्या देशांमध्ये, बरोबर आहे, जे लैंगिक सामाजिक नियम आहेत त्याच्यामध्ये जर पूर्वाग्रह जास्त असेल तर अशा देशांमध्ये त्या महिलांचं संसदेमध्ये जे प्रमाण आहे ते कमी आहे. काय आहे? कमी आहे, अल्प आहे असं आपण म्हणू शकतो. सरासरीचा विचार केला आपण तर एकोणीसशे पंच्याण्णव पासून जगभरातील राज्य किंवा सरकारमध्ये महिला प्रमुखांचा वाटा सुमारे दहा टक्के राहिलेला आहे आणि जागतिक स्तरावर संसदेच्या फक्त एक चतुर्थांश महिला आहेत. किती? वन फोर्थ महिला आहेत फक्त जागतिक स्तरावर, सं जागतिक स्तरावरच्या संसदेमध्ये. शिक्षणात प्रगती असून पण आर्थिक सक्षमीकरणातील लैंगिक तफावत कायम आहे. म्हणजे शिक्षण तर वाढलंय, बरोबर आहे, पण आर्थिकदृष्ट्या ते तेवढे सक्षम झालेले नाहीये. ती तफावत अजून पण आपल्याला बघायला मिळते.
राईट. एकोणसाठ देशांमध्ये जिथे प्रौढ महिला पुरुषांपेक्षा अधिक शिक्षित आहेत, सरासरीतील सरासरी उत्पन्नातील तफावत एकोणचाळीस टक्के आहे. किती आहे? एकोणचाळीस टक्के. कशातली? ज्या देशांमध्ये प्रौढ महिला प्रौढ पुरुषांपेक्षा महिला काय आहेत, जास्त शिक्षित आहे, त्या ठिकाणी सुद्धा एकोणचाळीस टक्के तफावत आहे. बरोबर आहे. सो मित्रांनो, हे आपण बघितलं जेंडर सोशल नॉर्म इंडेक्स दोन हजार तेवीस. तुमच्यासाठी माझा एक प्रश्न आहे, बरोबर आहे. जेंडर जो गॅप आहे, आपण जेंडर इक्वॅलिटी सांगितलं, आपण जेंडर इनइक्वॅलिटी इंडेक्स जो आहे, ओके, त्याच्यामध्ये भारताचा क्रमांक किती आहे हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगणार आहेत. बघूया तुमचा अभ्यास किती चालू आहे. ठीक आहे मित्रांनो, भेटूया पुढच्या सेशनमध्ये. धन्यवाद.